मारा प्रधान धावत रेले समोर.
आपल्या राज्यातल्या असणाऱ्या सैन्यांचा घात होऊ लागलेला आहे आणि सैन्य नाहीस झालेलं आहे. त्यावेळेस राजपुत्राला मोठा असणार धैर्य धरलं. राजपुत्राला वाटलो आपलं सैन्य मारतोय ना, तर आता आपण निश्चितच ह्यांच्या प्राणांचा अंत करू, ह्यांचं निश्चितच आपण ह्यांच्यापासून विजय घेऊ, असं त्या स्वतः सहस्र अर्जुनांच्या मुलाला आधी करून प्रधानांना वाटलो. आणि तसं वाटल्यानंतर काय करते झाले पुढं?
बाणाची झडाळा प्रधान विडविला रोकडा, नेऊन टाकीला राया पुडा, मस्तकी तडा पडोनी मेला.
त्यावेळेस स्वतः असणारा सहस्र अर्जुनांचा असणारा प्रधान मोरी सरसावला. प्रधान असणारा युद्ध करायला सुरू लागले सुरू करू लागलेला आहे. त्यावेळेस प्रधान दिसल्या क्षणी स्वतः असणारा बाण मारला आणि जिथं सहस्र अर्जुन होता का त्याच्या पुढे नेऊन टाकला. टाकल्याबरोबर त्याचा मस्तकाचा चेंडा झाला, मस्तकच फुटून गेलो, त्याचा अंत झाला म्हणून सांगतात.
चंड आणि प्रचंड ती युद्ध केले वितंड, त्यांचे छेदुनिया बाहुदंड दोघी.